आज संजू 8 महिन्यांनी घरी येणार होता, कारण तो फौजी होता. याआधी जेव्हा तो आला होता तेव्हा त्याच्या घरच्यांनी बळजबरीने त्याला पुढे ढकलत एका गोंडस मुलीशी लग्न लावून दिलं. पण सुट्टी कमी असल्याने त्याला लवकरच परतावं लागलं. आपल्या बायकोशी म्हणजे राधिकाशी त्याला धड बोलताही आलं नाही. अरेंज मॅरेज असल्याने आधीच काही बोलणं नव्हतं त्यांच्यात आणि त्यात भर म्हणजे त्याला लगेच परत जावं लागलं. त्याला इतक्यात लग्न करायचं नव्हतं, त्यामुळे त्यानं राधिकाचा फोटो देखील पाहिला नव्हता. पण लग्नामध्ये नऊवारी साडी घालून चालत आलेल्या राधिकाला त्यानं पाहिलं आणि पाहतच राहिला. राधिका शरीरयष्टीने त्याच्यापेक्षा खूपच नाजूक होती. त्याला परत जाताना पाहून तिच्या मनात हजार प्रश्न उभे राहत होते. घरच्यांनी तर फौजीमध्ये मुलगा आहे म्हटल्यावर मुलीला काहीच कमी पडणार नाही या विचाराने तिचं लग्न लावून दिलं. पण तिला आपला नवरा आपल्या जवळ हवा असं वाटायचं. लग्न झाल्यावर त्याला लगेच गेलेलं पाहून आता आपलं संपूर्ण आयुष्य असंच एकटंच जाणार याची हुरहुर तिच्या मनात होती. त्यालाही तिला सोडून जावं असं वाटत नव्हतं, पण त्यानं आपल्या कर्तव्याला जास्त प्रायोरिटी दिली होती. तरी शेवटी तिची आठवण म्हणून तिचा फोटो तो घेऊन गेलाच होता म्हणा. सोबत अधूनमधून बोलणं होत राहायचं त्यांचं. तसं ती सुद्धा खूप मिस करायची त्याला. कधी कधी वाटायचं ओरडून सांगावं त्याला की ये परत लवकर, पण तिची हिंमत नाही झाली कधी. आणि आज मात्र तो घरी येणार होता, तोही 2 महिन्यांसाठी. तिचा आनंद आज गगनात मावत नव्हता आणि काळजातील धडधडसुद्धा काही केल्या कमी होत नव्हती. घरातले सर्वजण त्याच्या स्वागताची तयारी करत होते, त्यात ती सर्वात पुढे होती. आणि ज्याची तिने एवढ्या आतुरतेने वाट पाहिली ती वेळ आली आणि तो आला. सर्वजण जमा झाले. ती सुद्धा आरतीचं ताट हातात घेऊन आली. त्याच्या नजरेला नजर देताच त्यानं एक गोड स्माईल दिली. तसं तिला भरून आलं. तिने लगेच मान झुकवली आणि आपल्या हातातलं ताट सासूबाईंच्या हातात देत ओवाळण्याचा मान त्यांना दिला. तिच्या या कृतीने तो अजूनच तिच्यावर भाळला. नंतर बराच वेळ सर्वांच्या हॉलमध्ये बसून गप्पा चालू होत्या. मात्र ती किचनमध्ये त्याच्या आवडीचे पदार्थ बनवत होती. त्याचा आवाज ऐकूनच तिच्या पोटात आनंदाचा गोळा येत होता. त्याचीही नजर हॉलमध्ये बसल्या बसल्या तिच्याकडे होती. तो पाणी पिण्याच्या बहाण्याने उठला आणि किचनमध्ये गेला. हातात पाण्याचा ग्लास घेऊन तो तिच्या मागे उभा होता. तिला काहीतरी जाणवलं म्हणून ती मागे वळली. तसं त्याला पाहून तिची नजर किचनच्या दाराकडे गेली. कोणी आलं तर मध्येच ही भीती तिच्या चेहऱ्यावर होती. तो सुद्धा हसला आणि तिच्या नजरेला नजर देत त्यानं तिला किचनवरच दाबलं. तसं तिचं संपूर्ण शरीर थरथरलं. तिच्याकडे पाहत पाहत त्याने पाणी पिलं आणि तोच ग्लास तिच्या तोंडाला लावला. तिनेही मग हिंमत करून त्याच्याकडे पाहत पाणी पिलं आणि तिचे डोळे अखंड प्रेमाने भरून आले. तेवढ्यात कोणाचा तरी येण्याचा आवाज आला आणि दोघंही लांब झाले. दोघेही आता एकांताची वाट पाहत होते. संध्याकाळी जेवणं झाली आणि सर्वजण हॉलमध्ये गप्पा मारत होते.
राधिका मात्र सर्व काम आवरून बेडरूममध्ये बसली होती. तिच्या मनात खूप काही सुरू होतं. पूर्ण शरीरामध्ये कंपन जाणवत होतं. त्यालाही लवकर जायचं होतं तिच्याजवळ, पण घरातले तर त्या दोघांची परीक्षाच घेत होते. काही ना काही निमित्त करून बिचाऱ्याला ताटकळत ठेवत होते. नंतर बराच वेळ गप्पा मारून झाल्यावर शेवटी त्याची सुटका झाली आणि तो सुद्धा थेट बेडरूमकडे गेला. त्यालाही खूप ओढ लागली होती त्या क्षणाची. त्याने बेडरूममध्ये जात धाडकन दार लावून घेतलं. त्याला आता कोणालाच कबाब में हड्डी म्हणून येऊ द्यायचं नव्हतं. ती बेडवर आपले पाय दुमडून त्यावर डोकं ठेवून बसली होती आणि वाट बघत बघत तिला झोपच लागली होती. त्याने एवढं धडकन दार लावलं की ती पण जागेवर दचकली आणि त्याला तिचं हसू आलं. आता दोघेही एकमेकांसमोर होते. त्यानं हळूहळू पावलं टाकत तिच्याजवळ येऊन उभा राहिला. तिनं लाजून खाली मान वळवली आणि त्यानं आपल्या दोन्ही हातात तिचा चेहरा धरला आणि आपल्याकडे वळवला. त्याच्या नजरेला नजर भेटताच तिला अचानक भरून आलं. तिने लगेच त्याला घट्ट मिठी मारली. तिच्या या कृतीवर क्षणभर तोही गोंधळला. ती त्याच्या मिठीत शिरली आणि घट्ट, एवढं घट्ट की जणू आजपर्यंत साठवून ठेवलेले सगळं प्रेम, ओढ आणि हुरहुर त्या मिठीतून तो अनुभवत होता. त्याच्या हृदयाचे ठोके तिच्या कानापर्यंत पोहोचत होती. इतके जवळ कधीच आले नव्हती ती. त्याने हळुवारपणे तिच्या केसातून हात फिरवला आणि तिला थोडं स्वतःपासून दूर करत तिच्या डोळ्यात डोकावलं. तिच्या डोळ्यातला तो भरलेला आसवांचा थेंब त्याच्या काळजात सरसरून गेला. काय गं, एवढी वाट पाहिली माझी? तो हळू आवाजात म्हणाला. ती थोडं अजून मान झुकवत हसली आणि नकळत तिच्या गालावरची बट मागे सारत म्हणाली, तुला माहितीये का, रोज रात्री तुझ्या आवाजाची वाट बघायची. तुझ्या आठवणीत गच्च उशी मिठीत घेऊन झोपायचे आणि आज खरं वाटतंय की स्वप्नात आहे. त्याच्या हृदयाचा ठोका क्षणभर थांबल्यासारखा वाटला. एवढं प्रेम, एवढी ओढ त्याच्यासाठी तिला होती आणि तो इतकी महिने फक्त तिला फोनवर ठीक आहे, काळजी घे म्हणणारा फौजी आज तिच्यासमोर होता. तिच्या मिठीत. सॉरी, इतक्या दिवस सोडून गेलो आणि तेही आपल्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी. पण काय करणार गं, तेव्हा जावं लागणार होतं. तिने हळूच त्याचा हात धरला. माझी तक्रार नाही हां, मला फक्त तू परत यावंस वाटायचं. आता आला आहेस ना, तर एक वचन दे, पुन्हा कधीतरी सोडून जावं लागेल तरी तुझ्या आठवणीमध्ये मी पुन्हा अशा एकट्या रात्री घालवणार नाही. फोनवर तरी हसवशील ना? त्याच्या डोळ्यात पाणी आलं. पण त्यांना हसून नक्कीच गं कारभारीण. आणि यावर तीही हसली. काय करू, तुझीच बायको आहे ना मी. आणि दोघंही पुन्हा एकमेकांच्या मिठीत शिरले. तो हळू तिच्या कपाळावर ओठ ठेवून म्हणाला, हे पहिलं प्रेमाचं वचन. आजच्या रात्रीतून आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात करूया. राधिकाच्या ओठावर हळूवार हसू आलं. दोघांनी जणू एकमेकांच्या मनातलं ऐकलं होतं. त्या क्षणी साऱ्या जगात फक्त ते दोघंच होते.
त्या खोलीतील शांतता, खिडकीतून येणारा चंद्रप्रकाश यांची साक्ष आणि मनातील प्रेमाची गाठ. संजू हळूच तिच्याजवळ गेला. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्याच्या बोटांनी तो ओलसरपणा पुसत म्हणाला, माझ्या राधिकाच्या डोळ्यात अश्रू शोभत नाहीत. असं कसं? तुला भेटताना आलेलं आनंदाचं अश्रू आहेत ते. ती हळूच बोलली. त्याने हसत तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिच्या मनातील धडधड आता हळूहळू विरत चालली होती. त्या क्षणी तिचं संपूर्ण अस्तित्व फक्त त्यांच्यात गुंतून होतं. काही क्षणात त्यांनी त्यांच्या केसांमध्ये बोट फिरवत तिला आपल्या मिठीत घेतलं आणि दोघं हळूहळू एकांतात विरघळू लागले. ती लाजून एका क्षणात त्याच्या छातीवर डोकं ठेवून बसली. संजू म्हणाला, राधिका, मी खूप काही बोलू शकत नाही, पण तुझ्या मिठीत मला संपूर्ण जग सापडलंय. ती त्याला अजून घट्ट बिलगली. आता चंद्रप्रकाश हे त्याच्या खोलीत डोकावत होता. दोघांची सावली त्या भिंतीवर अलगद खेळत होती. संजूने तिला हळूहळू आपल्याकडे ओढलं. तिचा हात हातात घेत, आज फक्त माझी होशील ना? तिने हळूच मान हलवली. ती संपूर्ण लाजून गालातल्या गालात हसत होती. तिच्या ओठांचा तो गुलाबीपणा आणि गालावरची शरमेली लकीर पाहून त्याच्या हृदयाचा ठोका वेगळ्याच लयीत वाजू लागला. त्याने तिला बेडवर सावकाश बसवलं आणि हातामध्ये आपले हात गुंतले आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला की आयुष्यभर तुझा आहे राधिका आणि तू फक्त माझी. तिने हळूच त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलं आणि तिथेच त्या दोघांचं मधुगंध दरवळला. शांत रात्रीत विरघळून गेलं. रात्र सरत गेली. काळजाची धडधड हळूहळू प्रेमाच्या लयीत विलीन झाली. दोघांचं मूकं प्रेम एकमेकांच्या मिठीत साकार झालं. त्या रात्री संजू आणि राधिकाच्या आयुष्यातील पहिलं खरं प्रेम जागं झालं होतं. एकमेकांच्या हळूवार स्पर्शात, नाजूक मिठीत आणि प्रेमाच्या ओल्या शब्दात. धन्यवाद.